अरे, ते कोणता लुक आहे रे तो?
हाय गाईज, तर आज आमच्या कॉलेजमध्ये पण खूप प्रोग्राम आहेत. आम्ही थोडं नटून आलो आहे, जास्त काही नाही केलं आहे. हे थोडे जास्त आहे. ए चुप बैठो ना यार, मैं व्हिडिओ निकाल रही. तर आमच्या कॉलेजमध्ये प्रोग्राम आहेत आज, खूप आहेत. सकाळी झाला ग्रुप डे झाला, त्याचा व्हिडिओ मला नाही काढता आला, पण जर मला कोणाकडून भेटला तर मी तो घेईन. आणि त्यानंतर फिश पॉन्ड आहे आता. त्या अगोदर मिक्स आणि मिक्स SB झाले. जसे व्हिडिओ मला शक्य होती तसे मी तुम्हाला दाखवते. आता बघा, हे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते, कोण कसे ग्रुप करून आले.
अरे, ते कोणता लुक आहे रे तो?
अरे यार.
सुंदर दिख रहा है वो ब्लू वाली.
परत परत परत.
नकली म्हणे. चल तू सोनार, सोनार कोणी रे? तू सोनार आहे, पाय नकली.
आपल्या समाजात, आपल्या जातीत गुंतलेला तू आहेस. तू उठशील केव्हा, तू लढशील केव्हा? हे प्रकाराने उठण्यासाठी, हे प्रकाराने चालण्यासाठी. पण आपण काय? हा समाज ज्याच्यात मी, तुम्ही, तुम्ही आणि आपण सर्व येतो, हा असा झोपलेला आहे, हा उठणार कधी? कधी? आपला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र त्याच्यासाठी मी मांडलं जातोय. मला त्या झोपेतच आनंद वाटतोय. तो कशाने? कार्ल मार्क्स म्हणाले होते, धर्म ही अबूची गोळी आहे आणि आपण सर्वांनी त्या अबूचा नशा केलाय. आपण सर्व त्या अबूच्या नशातच फिरतोय. तर आपल्याला त्याच्यातून बाहेर नाही निघायचं, तर आपल्याला त्याच गाडीतून बंद पडायचंय. बाहेर.
फुटला घाम, याला कोण घाली येसन, दरबारी पुसली बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहीची आई बर का. नजरेत तिच्या अंगार हो, नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईन पुढाकार, सर्वांनीच मानली हार. तितक्यात तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "मैं लाऊंगा शिवाजी को." आणि त्यानं पैजेचा विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, जीता जागता जणू सैतान. Thank you sir.
सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या विद्यार्थ्यांनो, विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसानंतर मी या महाविद्यालयात आलोय. ज्या महाविद्यालयात मी 32-33 वर्ष सेवा दिली, तिथं आज मला तुमच्या समोर येण्याचा योग प्राचार्यांनी
मांगी थी दुआ मैंने रब से, देना कुछ ऐसा जो अलग हो सबसे. रब ने मिला दिया मुझे तुझसे और कहा, यही कार्टून अलग है सबसे.
Sale, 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 खोबरेल तेलाचा सेल, आता तरी लावा तुमच्या झिपऱ्यांना तेल.
चटक चवळी चटक, अगं तुझी उंची वाढत नसेल तर कॉलेजच्या गेटला जाऊन लटक.
हर्षिता तोतला, BCom third year. तिने तिच्यावर आणि तिच्या ग्रुपवरती टाकलेला हा फिश पॉन्ड आहे. आहे इथे आलेली हर्षिता तोतला? हर्षिता तोतला. नहीं होती, फूलों की खुशबू हमेशा पास नहीं होती. मिलना हमारी तकदीर में लिखा था, वरना इतनी प्यारी दोस्ती हमारी इत्तेफाक नहीं होती.
आरशात पाहिलं की आरसा म्हणतो ब्युटिफुल, मागे वळून पाहिलं की म्हणतो April fool.
Janhvi Thorat, BA TY. Janhvi Thorat. चाराण्याची कोथिंबीर, चाराण्याचा मसाला, कॉलेजला येताना एवढा नखरा कशाला?
Swati Wankhede, BA third year. Swati.
Balm Roshan कसा दिसतो एकदम गुलाबजाम, गुलाबजाम. त्यानंतर आहे शीतल, BA TY. फार सुंदर फिश पॉन्ड. हा माझा भाऊ, तोही माझा भाऊ, हा माझा भाऊ, तोही माझा भाऊ. आता पंचायत पडली, सिनेमा कोणासोबत पाहू?
फिश पॉन्ड आहे, चांगलंच त्याला ओळखलं, ऑब्झर्व केलंय सगळ्यांनी फिश पॉन्ड टाकणाऱ्यांनी. चेहरा भोळा लफडी सोळा, चेहरा भोळा लफडी सोळा, तरी भाऊ थांबतोय कुठं, अजूनही नंबर करतोय गोळा.
श्रावणी और रिया.
डब्बे में डब्बा, डब्बे में दही, डब्बे में डब्बा, डब्बे में दही. भाऊ, वो भुला दिया मगर जाने का नहीं, हाँ?
प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं
जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया आजचे प्रमुख पाहुणे अभिनेते हेमंत पाटील आणि आपल्या संस्थेच्या सहचिटणीस डॉक्टर रश्मी बोरीकर मॅडम.
मी पण नाट्यशास्त्र विभाग चालवतो. इथे किशोर शिरसाट सर आहे, त्यांचा नाट्यशास्त्र विभाग आहे. त्यांचा म्हणजे त्यांच्या एकट्याचा नाही येतो, लगेच त्यांच्याकडे कुठं बघते, तो तुमचा आहे, तो SB कॉलेजचा आहे. SB कॉलेजचा ज्यावेळी नाट्यशास्त्र, तुम्हाला माहिती काही गोष्ट?
जोशी रेणुका संजय पळत यायचंय. 12वी वर्गामध्ये वाणिज्य शाखेत सर्वाधिक गुण प्राप्त करणारी विद्यार्थिनी.
सातभाईची BA third इयरची विद्यार्थिनी आहे. मी बोरीकर मॅडमला आणि हेमंतदादाला विनंती करतो की त्यांनी मिस SB साक्षी सातभाईला सर्वात प्रथम स्मृतिचिन्ह द्यावे. त्यानंतर क्राऊन मॅडमला सांगतो, बोरीकर मॅडमला की तिला क्राऊन घालून तिला सन्मानित करावे आणि तदनंतर तिला सर्टिफिकेट तसेच कॅश. थर्ड इयरचा विद्यार्थी कॅडेट संदेश यांचा सत्कार, मानाचा फेटा. तसेच मी हेमंतदादाला विनंती करतो, मानाचा फेटा.
तर गाईज, आता थोड्या वेळापूर्वीच मी घरी आले आणि आज आमचे सगळं म्हणजे आज शेवटचा दिवस होता सगळ्या प्रोग्रामचा. तर आज सगळं झालं, पारितोषिक वितरण वगैरे सगळं झालं. फिश पॉन्डचा कार्यक्रम होता, तोही मी तुम्हाला दाखवला. मिस SB, mister SB जे कोणी होते त्यांचा पहिले प्रोग्राम होता. त्यानंतर जे कोणी बनले ते विजेते होते, त्यांचाही नंतर त्यांना पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान झाला. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवलं. तर आजचा जो व्हिडिओ होता तो आता ह्या याच्यामधला पार्टमधला शेवटचा होता की आपण ट्रेडिशनल डे दाखवला, सगळं अगोदरचे दाखवले. तर मग आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. जे आता इथून पुढे आपण कंटिन्यू व्हिडिओ करूयात, जे आपले मागचे राहिलेले आहेत, नेपाळचे वगैरे आहेत, नेपाळच्या नंतरचे सगळे व्हिडिओ ते अजून खूप आहेत, तर ते व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण ते जसे शक्य होतील मला तसे मी तुम्हाला ते दाखवते. तर आता व्हिडिओ इथेच एंड करूयात. तुम्हाला नक्की मला comment करून सांगा की तुम्हाला आमच्या कॉलेजमधले फंक्शन्स कसे वाटले. सगळं म्हणजे मी दाखवायचा प्रयत्न केला, जेवढं मला जमलं तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. तर त्यासाठी नक्की आता इथून पुढे पण आपल्याला व्हिडिओ येतील, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर सेट करा, कारण की मग नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, share करा, comment करा. बाय.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.